हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर हा बघा रेडीमेड ब्लाऊज मला रिपेरीसाठी आलेला होता. तर तुम्ही असे ब्लाऊज भरपूर यात्रेतून किंवा ऑनलाईन वगैरे खरेदी केलेले पाहिले असतील. तर असा हा ब्लाऊज आहे बघा, आतल्या बाजूला कप आहे, princess cut blouse आहे, सिम्पल स्टिचिंग आहे, पण जी बाही आहे तर ती बघत असाल तुम्ही अशा पद्धतीनं फुग्याची आहे. तर कस्टमरला ही बाही पण नको होती आणि हा जो कप घातलेला आहे तर तो पण नको होता. तर त्यासाठी हा रिपेरीसाठी ब्लाऊज आलेला आहे. बाही नको म्हणजे हा फुग्याची बाही काढून आपल्याला सिम्पल आपली जी साधी बाही असते ब्लाऊजला तर ती करायची होती बघा. तर ही एक्स्ट्राचं काम मला आज आलेलं आहे आणि ते करून दिल्याशिवाय चेन नाही म्हटलं करावं आणि तसं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर अशा पद्धतीचे ब्लाऊज घेताना आपण हौसेनं घेतो, पण नंतर ते पडून जर राहतात, रोज रेग्युलर वापरण्यात आपल्याला येत नाहीत किंवा वापरूही वाटत नाहीत. अशा पद्धतीचं जर फुग्याची वगैरे बाही असेल तर ते आपल्याला वापरू वाटत नाहीत. मुली जर असतील नवीन लग्न झालेल्या किंवा कॉलेजच्या वगैरे तर त्या वापरतात, पण नेहमी आपण जे रेग्युलर लेडीज ज्या असतात तर त्यांना नेहमी वापरायला हे ब्लाऊज नकोसे वाटतात बघा. एक दोनदा घातले की नको वाटतो असा ब्लाऊज, रेग्युलर घालायला चांगला दिसत नाही. तर त्यासाठीच हा रिपेरीला आला होता. तर मी अशा पद्धतीनं स्टिच ओपनरचा उपयोग करून पटपट कप्स काढून घेतले आणि बघा ओव्हरलॉक पण असल्यामुळं थोडासा उसवण्याला थोडासा वेळ लागला बघा. जरी गारमेंटच्या जरी टिपा असल्या मोठ्या मोठ्या तरी पण उसवायला वेळ लागतो. लॉक वगैरे केलेलं असतं तर तिथून उसवायला थोडासा वेळ लागतो. तर मी भरभर उसवलं आणि जाड कापड होतं तर त्यामुळे मी हातानं उसवून घेतलेलं आहे बघा, थोडंसं ओढून, जास्त टिप मी काढत बसलेली नाही आहे. तर स्टिच ओपनरचा मी इथं उपयोग केलेला आहे. आणि पहिल्यांदा मी अशा पद्धतीनं थोड्याशा बाहीच्या आपली मुंडा जो असतो तर तिथून थोडंसं खाली इंचापर्यंत मी उसवलेलं आहे, पूर्ण उसवलेलं नाही आहे बघा कमरेपर्यंत. आणि जी आपली आतली टीप असते तर त्याला पण ओव्हरलॉक आहे बघा मुंड्याला अशा पद्धतीनं. तर ते मी थोडंसं ओव्हरलॉक फक्त कात्रीनं कट करून घेते नकळत, कारण ते ओव्हरलॉक उसवणं खूपच जिकरीचं काम आहे. ब ज नाही म्हटलं तर त्याला अर्धा एक तास आपला वेळ जाणार, उसवता तर येणारच नाही, पण तरी पण आपला वेळ पण वाया जाणार. तर त्यासाठी मी थोडंसं कट करून काढलं आणि अशा पद्धतीनं भरभर उसवून घेतला बघा बाही. तर बाही उसवल्यानंतर बघा कशी दिसत आहे आणि त्याला नॉट पण आहेत, दोन गोंडे वगैरे लावलेले आहेत, तर ते नको होते, सगळंच नको होतं, तर मी डायरेक्ट कट करून काढले. आणि बाही बघत असाल तुम्ही तर दोन्ही पण बाह्या मी पटपट हे करून घेते, उसवून घेते. तर अशा पद्धतीचा जर ब्लाऊज तुमच्याकडे रिपेअरला आला तर तुम्ही तो कसा करायचा, तर यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ब्लाऊज घेतानाच आपण काळजी घेतली पाहिजे की जरा फुग्याची वगैरे बाही घेतली तर ती शक्यतो घालणं होत नाही, आणि घालणं जरी झालं तर ती नेहमी घालू वाटत नाही. अशी फुग्याची बाही ही असते बघा, खूपच फुगा असतो, त्यानंतर त्याला खाली नॉट असतात, तर ती घालूच वाटत नाही ब्लाऊज. एक दोनदा घातला की आपली हौस पेटून जाते. तर हौसेनं लेडीज घेतात बघा आणि ते ब्लाऊज नंतर तसेच कोपऱ्यात किंवा एखाद्या कपाटात पडून जातात, घालणं होत नाही, छान दिसत नाहीत सारखे सारखे तेच ब्लाऊज घातले की.
एरवी रेग्युलर साडीवरती जरी आपण घालायचं म्हटलं तर ते ओव्हर वाटतं, थोडंसं घालू वाटत नाही. तर इथं बघा मी अशा पद्धतीनं कटिंग करून घेतलेलं आहे आणि साध्या बाहीचं आपलं जसं मार्किंग असतं तर तेच उलट सुलट बाही ठेवून मी कटिंग करून घेत आहे बघा. तर बाहीची उंची जास्त नव्हती तर मी थोडंसं एक्स्ट्राच होती बाही, फुग्याची होती त्यामुळं कापड जादाच होतं. तर मला जितकी लागणार आहे तर तेवढीच मी घडी घालून घेतली आणि खालच्या बाजूला दुमडपट्टीसाठी एक इंच मी सोडलेला आहे, कारण जास्त कापड आहे दुमडाला जास्त लागणार, तर वरती अर्धा इंच इतकं मी सोडलेलं आहे मार्जिनसाठी मुंड्यामध्ये. तर खालची पट्टी मी बाहीचा आकार कट करून घेतला आणि खालची पट्टी रेडी करून घेत आहे बघा. तर या बाहीला अस्तर लावायची गरज नाही, कारण छान जाड असं कापड आहे, टिकली वर्क आहे, तर त्यामुळे वर्कचं अस्तर पण लावलेलं नाही. तशीच मी बाही जोडून दिली. तर आता इथं बाही मी क तयार करून घेत आहे बघा. तर बघा इथं दुसरी पण बाही मी रेडी करून घेतली. मुंड्याचा आकार आता पटकन काढून घेते आणि आकार काढून झाल्यानंतर आपण स्टिचिंग करून घ्या. तर मी आता जास्तीचा उसवलेला नाही आहे ब्लाऊज बघा, तर असा उलटा ब्लाऊज ठेवूनच त्यावरती फक्त बाही उलटी करून मी भरभर टिपा देऊन घेते बघा. थोडासा मी व्हिडिओ जास्त पळवलेला आहे, कारण जास्त मोठा होत होता व्हिडिओ यासाठी. तर बघा बाही छान अशी रेडी झाली. सेंटरपासून मी बाही जोडत गेले होते आणि जशी फिटिंगची टीप होती अगदी त्याच पद्धतीनं अगदी त्याचवरती मी सगळ्या राहिलेल्या टिपा देऊन घेतलेल्या आहेत. काही फिटिंगचं वगैरे वेगळं मार्किंग वगैरे केलेलं नाही, कारण ब्लाऊज तर हा छान बसत होता अंगात त्या लेडीच्या, त्यामुळे बाकीचं काही मी मार्किंग केलं नाही आहे, त्याच टिपा मी पुढं कंटिन्यू केलेले आहेत. तर अगदी पाचच मिनिटात माझं तयार झाला ब्लाऊज. खरं थोडासा उसवताना थोडासा वेळ लागलेला आहे, कारण आपल्याला ब्लाऊज पण फाटून वगैरे चालणार नाही, त्यासाठी टिपा उसवाव्या लागल्या थोड्याशा आणि थोडा जाड होता ब्लाऊज त्यामुळे उसवता आला छान एकदम मऊ. किंवा आपले जे आता वेल्वेटचे वगैरे ब्लाऊज आलेत तर ते उसवताना खूपच त्रास होतो, पटकन टीप उसवत नाही जरी रिपेरीला आला तरीही. तसेही ब्लाऊज माझ्याकडे रिपेरीला भरपूर येतात, इलॅस्टिकचे किंवा हे इलॅस्टिकचे कशासाठी येतात तर त्याचे बाह्या मोठ्या असतात बघा, कोपरापर्यंतच्या बाह्या असतात, तर त्या एकदम छोट्या गिड्ड्या करून द्या यासाठी रिपेरीला येत असतात. तर ब्लाऊज बघा दुसरा पण बाही आपली रेडी झाली आणि आता मी आतली टीप देऊन घेते. छान बाही, छोटीशी बाही केल्यानंतर ब्लाऊजचा लुक एकदम चेंज झालेला आहे. फुग्याची जी बाही होती तर ती सारखी बघून बघून इरिटेट होतं आपल्यालाच, तशी बाही नको वाटते रेग्युलर घालायला, कधी तर घालायला ठीक आहे, पण तरी पण ती ठराविक एजच्या लेडीज ज्या असतात तर त्यांनाच ती छान दिसते. जर तीशीच्या पुढच्या पस्तीशीच्या असतील तर अशी बाही चांगली दिसत नाही. तर कापडाकडं बघून आणि डिझाईन कलरकडं बघून कस्टमरने हा ब्लाऊज घेतलेला होता, पण नंतर बाही जसं एक दोनदा घालेल तसं त्यांचा सगळा इंटरेस्ट निघून गेला, तर त्यासाठीच हा त्यांनी रिपेरीसाठी ब्लाऊज आणून दिलेला होता बघा. मी पहिल्यांदा नाहीच म्हटलं, कारण माझ्याकडे ब्लाऊज शिलाईला भरपूर होते आणि मी कधी उसवत बसू आणि केव्हाही उसाभर करू, तर त्यांनी खूपच रेग्युलर कस्टमर आहेत, तर त्यामुळे त्या म्हणायला लागले की प्लीज द्या, एवढं करून वेळ लागला तर लागू दे. पण जवळजवळ माझ्याकडे पंधरा दिवस हा ब्लाऊज पडला आणि एक दिवस मी वेळ काढून हा घेतलाच बघा रिपेरीला आणि मग तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर जिथून मी कप काढलेला होता, फक्त अस्तरला जॉईंट होता ना कप, तर मी तर तिथं फक्त एक टीप देऊन घेते. आता मॅचिंगचा दोरा असल्यामुळे बाहेरच्या बाजूला काही टीप वगैरे दिसून येत नाही, तेवढं होऊन जातं ॲडजस्ट. कस्टमर पण काय इतकं लक्ष देत नाहीत. तर बघा पटकन मी तशीच टीप मारून घेतली. आता हे अस्तरला जॉईंट द्यायचा कसा, तर मी तसाच टीप मारून घेतलेली आहे डायरेक्ट, जास्त काही वेळ न लावता. तर झालेला आहे बघा, तयार झालेला आहे ब्लाऊज. आणि ब्लाऊज तयार झाल्यानंतर मी आता तुम्हाला दाखवते. ब्लाऊजचा लुक एकदम बदललेला आहे आणि कस्टमरनी पण सांगितलं की छान बसत आहे, बाही छान छोटीशी केल्यामुळं चांगला पण ब्लाऊज दिसत आहे. तर बघा आपण हौसेनं मोठमोठे ब्लाऊज घ्यायला जातो, पण नंतर ते पडून राहतात, घालूच वाटत नाहीत किंवा आणखी काही होऊन बसतं. एक एकदा जर प्लस साईज असेल तर ब्लाऊज बसतोही छान, पण प्लस साईज नसेल आणि मोठा ब्लाऊज आपला घेण्यात आला तर तो बसत पण नाही, त्यामुळे तो तसाच पडून जातो. दीड दोनशे रुपये आपले वाया जातात. तर हा ब्लाऊज कमीत कमी माझ्या मते दोनशे ते अडीचशेचा असावा, कारण कापड वगैरे छान होतं याचं, अस्तर वगैरे कप वगैरे लावले होते, बाह्या पण छान होत्या. तर बघा रेडी झालेलं आहे ब्लाऊज. आणि ब्लाऊज जर रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला लुक दाखवते, एकदम छान दिसत आहे, एकदम सोबरमध्ये, कलर पण छान आहे, प्रिंट पण छान आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया आणि कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.